इथं घेतलेलं आहे खोबरं, लसूण तेलात परतून घ्यायचे. आता इथं सुक्कं बनवायचं आहे आपल्याला चिकन. कोथिंबीर पण टाकलेली आहे, मिक्सरलाच बारीक करून घेतले. इथं तिखट टाकलंय. टाकले चिकन. आता याला मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आणि अजून थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये. मोठा तुम्ही इथं बघू शकताय, मस्त असं फ्राय करून घेतलेलं आहे चिकन. अगोदरच शिजवून घेतलेलं आहे मी. आता गॅस बंद करूया.